महाशिवरात्रीनिमित्त त्रिवेणीश्वरला भाविकांची मांदियाळी. हर हर महादेवच्या गजराने त्रिवेणीश्वर दुमदुमले. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नेवासा तालुक्यातील हंडी निमगाव ते सुरेशनगरच्या मध्यावर असलेल्या श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त दिवसभरात सुमारे 3 लाख भाविकांनी स्वयंभू त्रिवेणीश्वर महादेवाचे दर्शन घेतले. यावेळी भाविकांनी केलेल्या हर हर महादेवच्या गजराने त्रिवेणीश्वर परिसर अगदी दुमदुमला होता. महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर येथे पंचदिनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कालावधीत हजारो भाविकांनी आयोजित धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतला. महाशिवरात्रीनिमित्त पहाटेच्या सुमारास घंटा व शंखाच्या निनादात व वेदमंत्राच्या जयघोषात भगवान त्रिवेणीश्वर महादेवास त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक घालण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न प्रकाश गुरु मुळे, भानसहिवरे येथील राजू गुरु जोशी यांनी केले. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रांगेत दर्शन घेता यावे म्हणून त्रिवेणीश्वर भक्त मंडळाच्या सेवेकऱ्यांनी व तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वयंसेवकाची भूमिका बजावत विशेष योगदान दिले. झालेल्या विविध कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रेवणनाथ पवार यांनी केले. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, माजी आमदार पांडुरंग अभंग आदींनी या ठिकाणी हजेरी लावून त्रिवेणीश्वराचे दर्शन घेतले. महाशिवरात्री निमित्ताने पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. दुपारच्या सत्रात सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांचे हरिकीर्तन झाले, तर रात्री हभप ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी कीर्तन सेवा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने मुख्य प्रवेशद्वारापासून त्रिवेणीश्वर देवस्थानकडे येणारे रस्ते भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते. विविध दुकाने मोठ्या प्रमाणात थाटण्यात आल्याने मोठी यात्रा मंदिर प्रांगणात भरली होती. दुपारी शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम झाले, तर शिवशाहीर नानासाहेब कोलते यांचा शिवचरित्रावर पोवाडा कार्यक्रम हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. रात्री उशिरा भाविकांची दर्शनासाठी रीघ सुरूच होती. दिवसभरात आलेल्या हजारो भाविकांचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज यांनी स्वागत केले. महाशिवरात्रीच्या निमित्ताने दुपारपर्यंत सुमारे 50 क्विंटल साबुदाणा खिचडीचे वाटप येथे करण्यात आले. Shivmudra News Sudhir चव्हाणसह संभाजी शिंदे, नेवासा.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद विषमानंदी वल्लभम. आज या महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये या त्रिवेणीश्वर क्षेत्रामध्ये अजानभाऊ प्रल्हादगिरी बाबा यांच्या वास्तव्य पुढे झालेल्या क्षेत्रामध्ये सालाबादप्रमाणे भव्य महाशिवरात्र आयोजन केलेलं आहे.
आज या ठिकाणी आपल्या संपूर्ण राज्यामध्ये आणि देशभरामध्ये महाशिवरात्रीच्या पर्वावरती आज या पवित्र ठिकाणी त्रिवेणीश्वर मंदिर या ठिकाणी खरं तर दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भाविकांची मांदियाळी या ठिकाणी पाहावयास मिळते. आज अतिशय वर्षभरात हा आपला एक चांगलं पर्व आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी होत आहे आणि खरं तर सगळीकडं अतिशय भक्तिभावानं या ठिकाणी प्रत्येक प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती मग सर्व ज्योतिर्लिंग असतील, ग्रामीण भागापर्यंत छोटे मोठे आपले मंदिरं त्या ठिकाणी आहेत, काही पुरातन मंदिरं आहेत, अशा ठिकाणी वर्षानुवर्षांची परंपरा जपत त्या ठिकाणी महाशिवरात्रीचा पर्व या ठिकाणी दरवर्षी साजरा होतो आणि अनेक भाविक भक्त, विशेष करून आमच्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात या पर्वावरती प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक होत असतात. अशा या शुभ पर्वावरती मी देखील अनेक ठिकाणी आज मी सकाळी त्रिवेणीश्वर देवस्थान असेल, अनेक आपल्या तालुक्यातले वेगवेगळे देवस्थान आहेत आणि सर्व ठिकाणी जाऊन आपण नतमस्तक झालेलो आहोत.